चला अश्विन, आता टाइमपास करू नको.
चला भटकायला.
हेल्मेट हेल्मेट आण. अरे जायचंय सोना.
आज या गोडुल्या मनीमाऊ सोबत आम्ही मस्तपैकी भटकायला निघालोय आणि तुमच्यासाठी एक विशेष सरप्राईज आहे. ते सरप्राईज म्हणजे आम्ही सगळ्यात पहिल्यांदा मंडईमधल्या पार्किंगला गाडी लावली आणि पोहोचलो एका खास ठिकाणी. येस, आपले हे मस्तपैकी व्हिडिओज बनवण्यासाठी आता आम्ही हा मस्त असा नवीन कॅमेरा घेतलाय. याच्यावरती आपण यूट्यूबचे सगळे व्लॉग्स शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मनीमाऊ बघा त्या कॅमेऱ्याकडे बघून एकदम खुश झाली. नंतर आम्ही मंडईतनं निघालो होतो तांबडी जोगेश्वरीपाशी. तिथे प्रियांकाची एक दोन कामं होती. बाप रे, आज शनिवारचा दिवस असल्यामुळे केवढी गर्दी आहे इथे, भयानक. आणि गरम सुद्धा किती होत आहे ना आज पुण्यामध्ये. मग काय, मस्तपैकी या गरमीमध्ये मनीमाऊनी पाणी प्यायलं. बघा बघा, तिला कॅमेराच हवाय नुसता. नंतर आम्ही गारेगार असं लिंबू सरबतही प्यायलं. हा हा हा, मनाला एकदम शांतता मिळाली बघा. नंतर या गोडुल्या मनीमाऊ सोबत मस्त व्हिडिओ काढला हा. आणि मग तिथनंच पुढे जात असताना आपल्या मॅडमला भूक लागली. मग काय, गरमागरम वडापाव दिसले आणि आम्ही दोघांनी त्याच्यावरती अक्षरशः ताव मारला. आपल्या मनीमाऊला सुद्धा आता काहीही दिलं तरी चालेल असं डॉक्टरांनी सांगितलंय. अशीच मजा मस्ती आता आपल्याला या गोडुल्या मनीमाऊ सोबत करायची आहे. मनीमाऊ आणि आम्ही मस्तपैकी भटकणारे आता इकडे तिकडे. अहो ती एक वर्षाची सुद्धा झाली आहे ना आता. सो फायनली आपली सगळी कामं झालेली आहेत आणि असा होता आपला हा पहिला ब्लॉग. मला माहित नाही हा कसा झालाय, कारण आमची खूपच सुरुवात आहे या विषयामध्ये. तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करत नसाल तर Bikewala couple या अकाउंटला नक्की फॉलो करा. आणि येस, आम्ही अजून इम्प्रूव्ह होण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि असे जबरदस्त व्हिडिओज बनवत राहू. चलो बाय बाय.